जय शिवराय. जिजाऊ मा जिजाऊने शिकवण दिली होती शिवाजी महाराजांना. अंगणातली तुळस, घरातली घरातली माय आणि गोठ्यातली गाय याच्यावर जर का गदा येत असेल तर त्याची गर्दन मारा. त्याचप्रकारे अन्यायाविरुद्ध उठून उभं राहा आणि संघर्ष करा. आणि या शिकवणीच्या जोरावर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं हे स्वराज्य निर्माण केलं. आणि अशा शिवरायांचा मावळा जो अन्यायाविरुद्ध उठून उभा राहिला, त्या मावळ्याला या जो तिकडचा बीडचं जे आहेत गुंडशाहीचे लोक, त्यांनी खरंच ते एक प्रकारे औरंगजेबाची प्रवृत्ती घेऊन आलेले लोक आहेत. क्रूरपणे, नीचपणे त्यांनी या स- संतोष देशमुख यांचा एकदम हत्या केलेली आहे. आणि अशा नीच लोकांना छत्रपती शिवाजी महाराज ज्याप्रमाणे म्हणत होते त्याप्रमाणे हत्तीच्या पायाखाली दिले पाहिजे किंवा टकमा टोकावरून ढकलले पाहिजे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत त्यांना सहाय्य करणारे सगळेच जे आहेत राजकीय, प्रशासकीय सगळेच लोक जे त्यांना सहाय्य करतात त्यांना सह आरोपी करायला पाहिजे. आणि असे जे मंत्री महोदय आहेत, जे त्यांच्या पाठीशी आहेत, त्यांच्या आका आहेत, त्यांचा राजीनामा नक्की घेतला पाहिजे. तेवढंच मी बोलेन.